नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आजचे चालू बाजार भाव. तर आजचे चालू बाजार भाव बघण्यासाठी आपल्या Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाणून घ्या आपल्या मोबाईलवरती घर बसल्या आजचे चालू बाजार भाव. तर आज बघूया कुठल्या बाजार समितीमध्ये मिळतोय सोयाबीन पिकाला चांगला बाजारभाव. तर आज पहिली बाजार समिती आहे गाव विंचूर, आवक 517 क्विंटल, कमीत कमी दर 3800, सर्वसाधारण दर 4611 आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक 462 क्विंटल, कमीत कमी दर 3000, सर्वसाधारण दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4612 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती जळगाव, आवक 52 क्विंटल, कमीत कमी दर 4700 रुपये, सर्वसाधारण दर 4700 आणि जास्तीत जास्त दर ही 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती शहादा, आवक 33 क्विंटल, कमीत कमी दर 2500 रुपये, सर्वसाधारण दर 2500 आणि जास्तीत जास्त दर 2611 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती बार्शी, आवक 741 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4625 रुपये. छत्रपती संभाजीनगर, आवक 8 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4425 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4500 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती माजलगाव, आवक 405 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4585 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4616 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक 7 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4501 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती पाचोरा, आवक 80 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4454 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4651 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती कारंजा, आवक 3200 रुपये क्विंटल, कमीत कमी दर 4490, सर्वसाधारण दर 4590 आणि जास्तीत जास्त दर 4665 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती तुळजापूर, आवक 160 क्विंटल, कमीत कमी दर 4650 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक 240 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4610 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती राहता, आवक 20 क्विंटल, कमीत कमी दर 4450 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4611 रुपये प्रति क्विंटल. अमरावती लोकल आवक 3807 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, जास्तीत जास्त दर 4645 रुपये आणि सर्वसाधारण दर 4597 रुपये प्रति क्विंटल. अकोले लोकल आवक 14 क्विंटल, कमीत कमी दर 4601, सर्वसाधारण दर 4651 आणि जास्तीत जास्त दर 4750 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अमळनेर लोकल आवक 40 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. हिंगोली लोकल आवक 690 क्विंटल, कमीत कमी दर 4199, सर्वसाधारण दर 4424 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल आवक 62 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4490 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4596 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे अंबड वडीगोद्री लोकल आवक 6 क्विंटल, कमीत कमी दर 3750, सर्वसाधारण दर 4036 आणि जास्तीत जास्त दर 4519 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे लासलगाव निफाड वान पांढरा आहे, आवक 409 क्विंटल, कमीत कमी दर 3400 रुपये, सर्वसाधारण दर 4591 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4621 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती नागपूर वाण आहे पांढरा, आवक 162 क्विंटल, कमीत कमी दर 4200 रुपये, सर्वसाधारण दर 4451 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4535 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लातूर मुरुड वान पिवळा आवक 212 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, जास्तीत जास्त दर 4700 रुपये आणि सर्वसाधारण दर 4650 रुपये प्रति क्विंटल. जालना आवक आहे 1924 क्विंटल, कमीत कमी दर 3900, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4700 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती अकोला वानपिवळा आवक 1822 क्विंटल, कमीत कमी दर 4040, सर्वसाधारण दर 4600 आणि जास्तीत जास्त दर 4670 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती यवतमाळ वान पिवळा आवक 273 क्विंटल, कमीत कमी दर 4350, सर्वसाधारण दर 4465 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4580 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे मालेगाव वान पिवळा आवक 10 क्विंटल, कमीत कमी दर 3890, सर्वसाधारण दर 4540 आणि जास्तीत जास्त दर 4573 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आर्वी वान पिवळा आवक 320 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4300 आणि जास्तीत जास्त दर 4550 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती चिखली वान पिवळा आवक 1090 क्विंटल, कमीत कमी दर 4300, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4800 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे हिंगणघाट, वान पिवळा, आवक 834 क्विंटल, कमीत कमी दर 2800, सर्वसाधारण दर 3700 आणि जास्तीत जास्त दर 4745 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे बीड, वाण आहे पिवळा, आवक 51 क्विंटल, कमीत कमी दर 4600 रुपये, सर्वसाधारण दर 4628 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4660 रुपये प्रति क्विंटल. वाशिम, वाण आहे पिवळा, आवक 3000 क्विंटल, कमीत कमी दर 4550 रुपये, सर्वसाधारण दर 4650 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4711 रुपये प्रति क्विंटल. वाशिम अनसिंग, वान पिवळा, आवक 250 क्विंटल, कमीत कमी दर 4450, सर्वसाधारण दर 4550 आणि जास्तीत जास्त दर 4650 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भोकर, वाण आहे पिवळा, आवक 86 क्विंटल, कमीत कमी दर 4000, सर्वसाधारण दर 4266 आणि जास्तीत जास्त दर 4530 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती हिंगोली, खानेगाव नाका, वान पिवळा, आवक 318 क्विंटल, कमीत कमी दर 4500 रुपये, सर्वसाधारण दर 4550 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती जिंतूर, वान पिवळा, आवक 98 क्विंटल, कमीत कमी दर 4555 रुपये, सर्वसाधारण दर 4575 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4600 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मलकापूर, वान पिवळा, आवक 510 क्विंटल, कमीत कमी दर 4025 रुपये, सर्वसाधारण दर 4400 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4575 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती दिग्रस, वान पिवळा, आवक 101 क्विंटल, कमीत कमी दर 4530 रुपये, सर्वसाधारण दर 4595 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4620 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती वणी, वाण आहे पिवळा, आवक 219 क्विंटल, कमीत कमी दर 4490 रुपये, सर्वसाधारण दर 4500 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4580 रुपये प्रति क्विंटल. सावनेर, वाण आहे पिवळा, कमीत कमी दर 4000 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4409 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती गेवराई, वाण पिवळा, आवक 26 क्विंटल, कमीत कमी दर 4541 रुपये, सर्वसाधारण दर 4545 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4550 रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती चांदूर बाजार, वाण पिवळा, आवक 282 क्विंटल, कमीत कमी दर 4350 रुपये, सर्वसाधारण दर 4412 रुपये आणि जास्तीत जास्त दर 4560 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आज आलेले आतापर्यंतचे सोयाबीन बाजार भाव. तर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.